आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. राहुरीचं ग्रामदैवत श्री बुवासिद्ध देव महाराज यांच्या यात्रोत्सवाला बुधवारी 16 जुलैपासून सुरुवात झाली आहे. राहुरी शहराचे मालक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री बुवासिद्ध देवांची ही यात्रा 3 दिवस चालणार असून यामध्ये अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. यात्रेच्या पहिल्या दिवशी बुधवारी 16 जुलैला सकाळी कावड मिरवणूक काढली गेली. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता संपत पवार, सचिन मेहत्रे, C News मराठीचे प्रतिनिधी शरद पाचरणे, राजेंद्र दुधाडे, नामदेव पवार, अमित राका, राहुल उर्फ गुना जगधने, पवन उंबरवाल, विष्णू गुंजाळ या 9 मानकऱ्यांच्या हस्ते महाआरती केली गेली आणि रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम रंगला. रात्री 12 वाजता शुभेच्या दारूची आतिषबाजी करून या दिवसाची सांगता झाली. तर 17 जुलैला सायंकाळी महाआरती आणि भव्य महाप्रसादाचं आयोजन केलं गेलं. तर आज 18 जुलैला सायंकाळी कुस्त्यांच्या स्पर्धा आणि पुन्हा महाआरती होणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय.
बाबा देव सालाबादप्रमाणे आम्ही पुलतांबेवरून कावडीचं पाणी आणतो. सकाळी 9 वाजता ते पाणी टाकलं जातं. त्याच्यानंतर झेंडा मिरवणूक होती 3 वाजता, महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. संध्याकाळी सगळ्यांच्या हाताने महाआरतीचा कार्यक्रम झाला आणि जत्राला सुरुवात व्यवस्थितपणे मार्ग लावून आणि आता संध्याकाळी जागरण गोंधळाचा कार्यक्रम.
बुवा सिद्ध महाराज देव यांची यात्रेला सुरुवात झाली. जसे की प्रवीण भाऊंनी आजचं पूर्ण दिनचर्या सांगितली. दरवर्षी राहुरीमध्ये बुवा सिद्ध महाराज देव यांची यात्रा भरत असते. यावर्षी ती 16 तारखेला 16 जुलैला चालू झाली. आज उद्या 17 जुलैला संग्राम बाप्पू भंडारी यांची 3 वाजता आपल्याला प्रबोधन आहे मठगल्ली येथे. त्यानंतर 5 वाजता त्यांच्या हस्ते महाआरती असेल व संध्याकाळी 6 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तर पूर्ण राहुरी शहरातील लोकांनी येऊन त्याचा हे घ्यावं व महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. तसंच 18 जुलै रोजी राईबाई मंगल कार्यालय येथे मॅटवरील कुस्त्या असतील, सर्वांनी उपस्थित राहावे.
दर गुरुवारी आपली आरती असते रात्री 9 ते 10 वाजता. यावेळेस राहुरी शहरातील अनेक भाविक येतात व प्रत्येकाला मान असतो, तर ते येऊन आरती करतात आणि मोठ्या प्रमाणात युवक उपस्थित असतात.
श्री बुवासिद्ध देव महाराज उर्फ बुवासिंद बाबा मंदिर हे राहुरी तालुक्यातील एक प्रसिद्ध नाथपंथीय देवस्थान आहे. पौराणिक कथेनुसार राहुरी शहराचा भाग एकेकाळी दंडकारण्य म्हणून ओळखला जायचा. राहू राक्षसाचं शिर या भागात पडल्यामुळं शहराला राहुरी हे नाव मिळालं. मात्र त्याच्या आत्म्याच्या भ्रमणामुळे इथं कुणीही वस्ती करण्यास धजत नव्हतं. कालांतरानं नाथ संप्रदायातील एक तपस्वीनं मुळा नदीच्या काठी तपश्चर्या सुरू केली. त्यांच्या वास्तव्यामुळे अनेक लोक या भागात येऊन राहू लागले. या तपस्वींना सिद्धी प्राप्त झाल्यामुळे स्थानिकांनी त्यांना श्री बुवासिद्ध देव म्हणण्यास सुरुवात केली. तेव्हापासूनच गावाची सुरुवात झाली असं मानलं जातं आणि आजही स्थानिक त्यांना गावचे मालक म्हणून संबोधतात अशी आख्यायिका प्रचलित आहे.
जुनी परंपरा आहे का बुवासिंद बाबा महाराज इथं आले आहे. ह्या ठिकाणी पहिलं वास्तव्य नव्हतं. इथं राहू राक्षसाचं शिर इथं समोर त्यांच्या पडलं. ते ह्या गावाचे मालक आहेत. हे गाव राहुरी गाव त्यांच्यामुळं वसलेले आहे. इथं वस्ती, इथं सिंधीचे झाडं होते, त्यामुळं महाराजांना ते बुवासिंद बाबा असं नाव पडलं. आणि एकनाथ परंपरेतली असल्यामुळं आता आपल्याला ती 300-400 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे जे जुन्या लोकांचं बाबांनी न्हावी लोकांना पाटीलकी दिली. या बाबांची जे सगळ्यांना सेवा, सगळ्यांना धरून सेवा दिली. काहींना दिवाबत्ती करायची सेवा दिली, काहींना इथं जोशी बामण होते त्यांना पूजेचा मान होता. इथं समोर वाडे 200-300 वर्षापूर्वीचे, ते बामणांना पूजेचा इथं अधिकार होता. आज त्यांच्या घरामध्ये ते असे बामण वारल्यानंतर पूजेचा हे झालंय. पण बाळूमामा आळंकर हे पूजा करायचे. सालाबादप्रमाणे पहिले आपले हे होते गावातले पाटील लोक यात्रा भरवायचे. बाबांचा उत्सव असा मोठा मोठा करत नेणार. बाबांचं नाव आम्ही जोपर्यंत आमचं जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही या बाबांची सेवा करणार. सालाबादप्रमाणे यात्रा ही अशीच चालू राहील. मागे जी आलेली प्रथा आहे तीच अशी पुढं पिढ्यानपिढ्या चालू राहील.
या यात्रोत्सवाचं नियोजन सकल हिंदू समाजाच्या वतीनं केलं असून यामध्ये हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतलाय. तर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त ठेवला गेलाय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.